नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra, एक आगळावेगळा विनामूल्य चॅनल की ज्यामध्ये राजकीय घटनांचं विश्लेषण हे आगळ्या वेगळ्या पद्धतीने हटके केलं जातं. इतर जे प्रस्थापित पत्रकार आहेत, जे फुल टाईम पत्रकार आहेत, ते ज्या प्रकारचं विश्लेषण करण्याचं टाळतात, कशाला तरी घाबरतात, या गोष्टींना दुर्लक्षित करून जे सत्य, जे आपल्या बुद्धीला पटतं, जे आपल्या मनाला पटतं ते मी माझ्या या विश्लेषणातनं तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करतो. आज पण असाच एक हटका विषय मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे, ते म्हणजे महाराष्ट्रात येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीमध्ये जे काही नाट्य रंगते आहे ते म्हणजे मुख्यतः मुख्यमंत्री पदावरनं यावेळेला गेल्या वेळच्या इलेक्शनमध्ये लोकसभेच्या निवडणुकांमध्ये शरद पवारच्या पेक्षा किंवा इतर पक्षांच्या आपल्या आघाडीतील नेत्यांपेक्षा उद्धव ठाकरे यांनी अखंड महाराष्ट्र पिंजून काढलेला, त्यांच्या संदर्भात निर्माण झालेल्या सहानुभूतीच्या लाटेचा इतर दोन्ही पक्षांना फायदा झाला. पण आणि त्याच बेसिसवर ह्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये देखील, विधानसभेच्या निवडणुकांमध्ये देखील अजूनही उद्धव बाळासाहेब ठाकरे या माणसावर अन्याय झाला आहे, त्यांच्याशी गद्दारी झाली आहे, याबद्दल लोकांमध्ये त्यांच्याबद्दल पूर्णपणे सहानुभूती आहे. इतर अनेक पक्ष, अनेक व्हिडिओ चॅनल्सनी आणि जे काही सर्वे केले त्यामध्ये 80% जास्त मतदार हे येत्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव साहेबांना, उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीला पसंत करतायत. ही वस्तुस्थिती डोळे नजरेआड करून महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्ष या मोठ्या मोठ्या कल्पना करून या प्रमुख मुद्द्याकडे दुर्लक्ष करते. माझा स्ट्रेट सरळ डोकेपणा यांचा मला त्यांना सवाल आहे की या दोन्ही पक्षांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान आतून हातमिळवणी करून उद्धव साहेबांना पुढे करून त्यांच्याबद्दलच्या सहानुभूतीचा पुरेपूर राजकीय फायदा उठवला आणि आपली जी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची जी काय मतं होती ती शिवसेनेच्या म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला अजिबात मिळू दिली नाही, तिथे ट्रान्सफर केली नाही, तिथे परावर्तित केली नाही. त्यामुळे 18वरनं उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला फक्त 9 जागा जिंकता आल्या आणि ह्यांनी मात्र 10 जागा जिंकून राष्ट्रवादीने 8 जिंकले, काँग्रेसने 18 जिंकून 14 ठिकाणी निवडून आले. आमचा स्ट्रायकिंग रेट फार चांगला आहे, त्यामुळे ते जे अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेले जे त्यांचे काँग्रेसमधील नेते आहेत ते सांगतात आता उद्धव साहेबांबद्दल काही लाट नाहीच आहे, मुख्यमंत्रीपद अगोदर डिक्लेअर करण्याची काय काँग्रेसमध्ये परंपरा नाही. राष्ट्रवादीच्या शरद पवार तर डिक्लेअर केलं की माझा फोकस हा मूळ सरकार आणण्यावर आहे, बीजेपीला हरवण्यावर आहे, मुख्यमंत्रीपदावर माझा फोकस नाही आहे, मला त्याच्यामध्ये काही रस नाही, असं नाही. यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीने सरळ सरळ सांगितलं की तुम्ही पहिल्यांदा तुमचा मुख्यमंत्रीपदाचा कोण चेहरा आहे डिक्लेअर करा, असं स्पष्टपणे सांगितलं. त्यानंतर देखील ह्या दोघांनी, या दोन्ही पक्षांनी या त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं, पूर्णपणे दुर्लक्ष केलं. कारण भाजपने 25 वर्ष जे शिवसेनेची युती करून शिवसेनेचे उमेदवार ने पाडण्याचा जो 25 वर्ष प्रयत्न केला, त्याचप्रमाणे गेल्या निवडणुकीमध्ये साध्या 5-6 महिन्याच्या युती, 2.5-3 वर्षाच्या युतीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रीय काँग्रेस या दोघांनी हात म्हणजे अंडरहँड हातमिळवणी करून शिवसेनेचे उमेदवार पाडण्याचा काठोकाठ प्रयत्न केला आणि तेच डावपेच येत्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये ते करणार आहे याचे स्पष्ट निदेश, या संकेत त्यांनी आता दिलेले आहेत. कसं ते बघा. आणि ह्या दोन्ही पक्षांमध्ये काय चाललंय, यांनी कशा प्रकारचं घाणेरडं राजकारण केलंय, हे मी दोन राष्ट्रवादी पक्षाची उलटी चाल आणि काँग्रेसची उलटी चाल याबद्दलचे दोन्ही वेगवेगळे व्हिडिओज करून मी सत्य परिस्थिती तुमच्या पुढे आणण्याचा मित्रांनो प्रयत्न करणार आहे. आजच्या माझ्या या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे ते मुख्यतः म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसची उलटी चाल जी आहे ती त्याबद्दल मी बोलणार आहे. शरद पवार ह्या व्यक्तीबद्दल राजकारणी म्हणून, एक ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून, एक शेतीतज्ञ म्हणून, एक अत्यंत महत्त्वाचा आणि मेहनती नेता म्हणून माझ्या मनात देखील त्यांच्याबद्दल सहानुभूती आहे. पण शरद पवारांचं राजकारण मी 1978, मी जेव्हा तरुण होतो त्यावेळेपासून, म्हणजे 77-78 पासून मी त्यांना फॉलो करतो. त्यांच्या राजकारणाचं मी सतत सातत्याने निरीक्षण करत आलेलो आहे. या निरीक्षणामध्ये मला सातत्याने आठवलं त्यांच्या राजकारणामध्ये कंटिन्युटी नाही आहे. सत्ता हे त्यांचं मुख्य ध्येय आहे. सत्ता आणि स्वतःचे आर्थिक हितसंबंध हे जपणं हेच त्यांचं प्रायमरी कर्तव्य आहे. आणि सातत्याने डिफेक्शन म्हणजे या पक्षात फोडाफोडी करते, म्हणजे जनता ते जेव्हा मुख्यमंत्री बनले त्यावेळेस देखील त्यांनी तसंच केलं ना. वसंतदादा पाटीलांचं मुख्यमंत्री घालवण्यामागे त्यांनी काँग्रेसच्या पक्षातले 30-40 आमदार बाहेर काढले आणि स्वतः मुख्यमंत्रीपद घेऊन महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री झाले. त्यानंतर देखील त्यांनी सातत्यानं काय केलंय, 2001 साली नवीन पक्ष काढला, त्यावेळेला देखील त्यांनी काँग्रेसमधले लोक बाहेर घेऊन ते बाहेर पडले, नवीन स्वतःचा पक्ष काढला. 14 साली पण त्यांनी तेच केलं की शिवसेनेचं सरकार, शिवसेना आणि भाजपची युती होऊ नये म्हणून त्यांनी अगोदरच म्हणजे भाजपच्या तत्वांना विरोध करत असताना देखील त्यांनी भाजपला बाहेरचा उमेदवार त्यांनी उमेदवार पाठिंबा जाहीर केला आणि म्हणजे शिवसेनेची जी बार्गेनिंग पॉवर होती ती नष्ट केली. आत्ता देखील त्यांनी तेच केलं. याच्याबद्दलचे माझं शरद पवारांच्या पूर्ण राजकीय हेतूबद्दल, राजकीय चालीबद्दल शरद पवारांच्या राजकीय चालीबद्दल माझा एक पूर्ण व्हिडिओ आहे, तो तुम्ही जरूर पहा. लिंकमध्ये मी ती लिंक उपलब्ध करून दिली आहे. त्याशिवाय गेल्या 1.5 महिन्यापूर्वी शरद पवारांचं दळिद्री राजकारण असा देखील एक व्हिडिओ मी तुमच्या पुढे आणलेला आहे. आत्ता शरद पवारांची चाल कशी आहे माहिती आहे का? शरद पवारांचा पक्ष हा फक्त 4 जिल्ह्यामध्ये उपलब्ध आहे. त्याचं वास्तव्य हे 4 जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यापैकी फक्त 4 जिल्ह्यामध्ये, सांगली, सातारा, कोल्हापूर ह्या जिल्ह्यामध्ये त्यांचं अस्तित्व आहे. त्यांना जी काय लोकसभेच्या इलेक्शनच्या निवडणुकीच्या दरम्यान जी त्यांच्याबद्दल सहानुभूती निर्माण झाली ही फक्त त्या 4 जिल्ह्यामध्येच उत्पन्न झालेली होती, इतरत्र नाही. मुंबईमध्ये शरद पवारांबद्दल कधी त्यांचं अस्तित्व होतं मुंबईच्या राजकारणामध्ये, कळलं की नाही? आणि पुणे जिल्ह्यामध्ये देखील त्यांचं अस्तित्व आहे. असे 4 मोजक्या जिल्ह्यामध्ये अस्तित्व आहे. पण जसजशी निवडणूक महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक जसजशी जवळ येऊ लागली तशी मार्केटमध्ये म्हणजे वृत्तपत्र माध्यमातून बातम्या येऊ लागल्या की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना जी काही लोकसभेच्या दरम्यान सहानुभूती मिळत होती ती सहानुभूतीची लाट आता शरद पवारांच्या बाजूला झाली. मी ती न्यूज ऐकून तर अक्षर मला तर आश्चर्याचा धक्काच बसला. म्हटलं गेल्या 2 महिन्यामध्ये 3 महिन्यामध्ये शरद पवार यांनी महाराष्ट्राच्या राजकारणासाठी काय दिवे लावले आहेत, काय मोठं योगदान दिलं आहे त्यांनी. आता त्यांचं योगदान आहे त्या, पण आता ह्या 4 महिन्यामध्ये असं त्यांच्या योगदानाची दखल घ्यावी असं त्यांनी काय केलं आहे, त्यांच्याबद्दल सहानुभूती का निर्माण व्हावी, याचं उत्तर कोणीच देत नाही. सगळेजण आज म्हणतात की अरे शरद पवारांनी लोकसभेच्या इलेक्शनला असं केलं. आणि आता देखील जसं उद्धव ठाकरे यांनी सांगितलं, त्यांना जेव्हा प्रश्न विचारला गेला महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेमध्ये की तुम्ही तुम्हाला सोडून गेलेल्या आमदारांना परत घेणार का, त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की मी त्या आमदारांना परत माझ्या पक्षामध्ये प्रवेश देणार नाही. म्हणजे तत्वाचं राजकारण करत असताना डिफेक्शन म्हणजे तुम्हाला ज्या ज्या गोष्टीचा त्रास झाला तीच गोष्ट आज तुम्ही करताय. 2014 साली राष्ट्रवादी काँग्रेसमधून अनेक लोक ईडीला घाबरून भाजपमध्ये गेले. आज शरद पवार तेच राजकारण करते आहेत की त्याच आमदारांना एक एक करून त्यांना परत त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणणार आहे. मला ना तर असंच एक डाऊट येतो आहे, ते म्हणजे राष्ट्रवादी सोडून गेलेले त्यांचे काय जवळचे लोक होते त्यांना एक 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 करून ते परत आणणार आणि अजित पवारांची एंट्री परत राष्ट्रवादी करण्यासाठी त्यांच्यासाठी मैदान तयार करून ठेवणार असं मला त्यांची राजनीती पाहून मला सातत्याने वाटतंय, कळलं की नाही. आणि आज ही बातमी इतकी जोराने पसरते की सगळी लाट आहे ती आता उद्धव ठाकरे यांची नाही असून ती शरद पवारांची आहे. तुम्हाला सांगतो का, जे प्रस्थापित पत्रकार आहेत कळलं की नाही? मग ते महापालिकेतले असू दे, विधानसभा कव्हर करणारे असू दे, मंत्रिमंडळाच्या बातम्या कव्हर करणारे असू दे, हे काय रीतीने प्रत्येक बातमीला महत्त्व देतात आणि कशामुळे ते बातम्या छापतात, कळलं की नाही, कोणाचा ट्रेंड, हे मी माझ्या डोळ्याने अनेक वर्ष पाहत आलेलो आहे. त्यामुळे मार्केटमध्ये आज ही बातमी चालवायची आहे, त्याच्यासाठी काय काय करावं लागतं हे यामध्ये तर शरद पवार माहीर आहेत. त्यामुळे या सर्वां त्याच दरम्यान काँग्रेसने देखील आपल्या दळीदरी राजकारणाचा हे करण्यासाठी प्रत्येक पक्ष सर्वे आणतोय आणि ह्या सर्वेमध्ये दाखवत आहेत काय की काँग्रेसला सर्वात जास्त जागा, राष्ट्रवादीला 2 नंबर आणि शिवसेनेला नॉमिनल 25-30 जागा दाखवत आहेत. म्हणजे अगोदरच ह्या पक्षाला यांचं ठरलेलं आहे की उद्धव ठाकरे यांना पुढे करायचं, प्रचार प्रमुख करायचं, अखंड महाराष्ट्रामध्ये त्यांना फिरवायचं, त्यांना त्यांच्याबद्दल निर्माण झालेल्या सहानुभूतीचा राजकीय फायदा उठवायचा, पण आपली मतं त्यांना ट्रान्सफर करून विधानसभेच्या इलेक्शनमध्ये द्यायची नाही, त्यांची मतं ट्रान्सफर करून घ्यायची आणि आपापली संख्या वाढवायची. 14 साली 19 साली शरद पवारांचे 4 खासदार निवडून आले होते. आज मी जी राजकीय परिस्थिती सांगतोय त्या परिस्थितीचा फायदा उठवत शरद पवारांनी आपली संख्या डबल केलीच ना, आणि वर तुतारी वाजवत सर्वत्र फिरलेले आहेत की फिरतायत की माझा स्ट्राईक रेट असा आहे, माझा स्ट्राईक रेट असा आहे म्हणून ते स्वतः बोलत नाही, पण त्यांच्यातर्फे त्यांची जी पेरलेली माणसं आहेत, शिवसेनेत देखील त्यांची पेरलेली माणसं आहेत, ती तर बोंबा मारतातच आहेत ना की त्यांचा स्ट्रायकिंग रेट फार चांगला आहे. असं जर असतं तर मग 14 साली तुम्हाला काय सीट्स नाही मिळाल्या, 19 साली काय तुम्हाला सीट नाही मिळाले, याचा कोणीही सारासार विचार करीत नाही. कळलं की नाही? शरद पवार यांचं एक ठरलेलं राजकारण आहे. त्यांना स्वतःचे आर्थिक हितसंबंध आणि सुप्रिया त्यांच्या लेकीला त्यांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावर बसवायचं आहे. बार्गेनिंग पॉवर स्वतःचे आमदार निवडून आणण्यासाठी ते तत्व वगैरे त्यांच्यासाठी काही नाही. कोल्हापूरच्या समीर घाटगेंना त्यांनी आणतायत, हर्षवर्धन पाटलांशी त्यांची बोलणी चालू आहेत. असे जे निवडून येण्याची ज्यांची विनेबिलिटी आहे, निवडून येण्याची क्षमता आहे, ज्यांच्याकडे साधनसामुग्री आहे, ज्यांचं राजकीय काम आहे, जे सहकारी चळवळीमध्ये अनेक वर्ष कार्य करतायत, अशा लोकांना भारतीय जनता पक्षातनं त्यांना सोडून गेलेले आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधनं जे त्यांना सोडून गेलेले अशा लोकांना परत आणायचं. मग तत्वाचं काय? जे भारतीय जनता पक्षाने 14 सालापासून सुरू केली तीच परंपरा तुम्ही चालवताय. तुमची तत्व कुठे गेली? त्या तत्वांचा कुठलाही पत्रकार, प्रस्थापित पत्रकार ह्या गोष्टीचा अजिबात उल्लेख करत नाही की BJPने केलं तेच शरद पवार करतायत. आणि तुमच्याबद्दल जर सहानुभूती निर्माण झाली आहे लोकांच्या मनामध्ये तर तुम्हाला बाहेरून आयात उमेदवार करण्याची गरजच काय? तुम्ही ज्याला उभं कराल तो तुमच्या सहानुभूतीच्या बळावर, जोरावर तो नक्की निवडून यायला पाहिजे. पण वास्तवता तशी नाही. शरद पवारबद्दल जर काय यदा कदाचित सहानुभूती असेल, ती मी नेहमी सांगत आलो, ती फक्त 4 जिल्ह्यामध्ये, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि पुणे. ह्याच्या पलीकडे शरद पवारचं कधी अस्तित्व नव्हतं आणि नाही देखील. कळलं की नाही? शरद पवार हे सरंजामशाहीचेच नेतृत्व करत आलेले आहेत. त्यांना सामान्य लोकांशी काही देणं घेणं नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव त्यांनी त्यांच्या पूर्ण करिअरमध्ये घेतले नाही, पण तुतारी हे निशाणी मिळाल्यावर ते त्याचं उद्घाटन, ते जनतेसमोर तुतारी त्यांची निशाणी आणण्याचं काम त्यांनी रायगडवर जाऊन तो समारंभ केला. हा स्मार्टनेस, पॉलिटिकल स्मार्टनेस त्यांच्यामध्ये 100% आहे, जो इतर पक्षांमध्ये नाही आहे. कळलं की नाही? ज्यांनी आयुष्यात कधी देवाचं नाव नाही गेलं ते आता याला म्हणजे विठोबाच्या पायावर जाऊन डोकं ठेवून आले. कळलं की नाही? असं शरद पवारांचं सर्व राजकारण आहे आणि त्यांच्या राष्ट्रवादीचं हे राजकारण आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या वाटेमध्ये जिथे जमेल तिथे, जमेल तेव्हा अडथळे निर्माण करायचे आणि त्यांच्याबद्दल असलेल्या जनमानसातील त्यांच्याबद्दल, उद्धवबद्दल जी काही सहानुभूती आहे त्याचा पुरेपूर राजकीय फायदा उठवायचा आणि आपली आमदारांची संख्या वाढवायची, जेणेकरून विधानसभेच्या इलेक्शननंतर ह्या दोन पक्षांनी जर हातमिळवणी करून जर शिवसेनेला खरंच तिसऱ्या क्रमांकावर आलं तर शिवसेनेचा उमेदवार मुख्यमंत्री होऊ द्यायचा नाही, हे त्यांचं राजकारण आहे. कळलं की नाही? याबद्दल कुठलाही प्रस्थापित पत्रकार अजिबात बोलत नाही आहे. खरं तर इंग्रजीमध्ये एक म्हटलं जातं की एक्सेप्शन, सायन्समध्ये म्हटलं जातं एक्सेप्शन प्रूव्ज the law. कळलं की नाही? काँग्रेसने जर आज काय त्याची परंपरा नाही आहे की मुख्यमंत्रीपदाचा चेहरा दाखवायचा इलेक्शनच्या, त्यांनी ती प्रथा एक्सेप्शन प्रूव्ज लॉ हा नियमाचा वापर करून त्यांनी आता करायला पाहिजे होतं. कळलं की नाही? एक उमेदवार तुमचा निवडून आला होता 19 साली, आज तुम्ही 13 उमेदवार तुमचे, 13 का 14 उमेदवार तुमचे निवडून आले. हे श्रेय कोणाचं ह्याचं विश्लेषण काँग्रेसच्या नेत्यांनी देखील करायला पाहिजे होते, राष्ट्रवादीने पण. ते राजकारणात कोणी कोणाचे उपकार वगैरे काही मानत नाही. प्रत्येक पक्षाला स्वतःचे इंटरेस्ट मजबूत करण्यासाठी कुठल्याही स्तराला ही नेते मंडळी जाऊ शकतात. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे शरद पवार यांचं आता सध्याचं जे काय राजकारण सुरू आहे ते. यांना काहीच नाही आहे. कळलं की नाही? यांना फक्त त्यांची जी 53 54 काहीतरी उमेदवार विधानसभेला गेला निवडून आले होती ती संख्या त्यांना 10 ते 15 त्यांनी वाढवायची, त्यामुळे ते जास्त मागे जागा वापरत नाही आहे. ते प्रस्थापित जे सरंजामशाहीचे उमेदवार आहेत, ज्यांच्याकडे धनदौलत आहे, ज्यांचं थोडंसं राजकीय काम आहे, ज्यांनी सहकारी चळवळीमध्ये त्यांच्याबरोबर पूर्वी काम केलं आहे किंवा त्यांच्या आईवडिलांनी काम केलं, अशा लोकांना ज्यांची विनेबिलिटी आहे अशा उमेदवारांना राष्ट्रवादी काँग्रेसमधनं आणि भाजपमधनं ते परत आणतायत, जेणेकरून मला 60 जागा दिल्यात तर त्यातले मी 50 जण, 60 जण, त्यापैकी 55 जण निवडून आणेन, अशा प्रकारचं राजकारण ते करतायत. त्यांना महाविकास आघाडीशी काय देणं घेणं नाही, उद्धव ठाकरेंच्या राजकीय ह्याच्याबद्दल त्यांना काही देणं घेणं नाही. शरद पवार ह्या व्यक्तीला आणि त्या पर्यायाने त्यांच्या राष्ट्रवादी पक्षाला त्यांचे स्वतःचे इंटरेस्ट बळकट करणं, नेगोशिएशनची पॉवर आहे जे इलेक्शननंतर जी बोलण्यात त्यांना बार्गेनिंग पॉवर आहे ती त्यांना वाढवायची, हेच दळिद्री राजकारण करतायत. कळलं की नाही?
काँग्रेस पक्ष जे काय करतोय त्याच्याबद्दलचा व्हिडिओ मी उद्या परत एक करून काँग्रेसचं राजकारण कसं चाललंय हे पण मी सांगणार आहे. शरद पवारांकडे तर ॲबिलिटी आहे. शरद पवार हे चांगल्या प्रकारचे ॲडमिनिस्ट्रेटर आहेत, राजकारणाची प्रचंड जाण आहे त्यांना, शेतीतज्ञ आहेत, हे त्यांचं प्रूव्हन आहे. महाराष्ट्रासाठी मराठवाडा, विदर्भ, मराठवाडाचं जे आंदोलन झालं म्हणजे बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाचे त्यांनी आणि महिलांबद्दल त्यांनी काही क्रांतिकारी निर्णय घेतले होते आणि स्वतःची प्रोग्रेसिव्ह इमेज त्यांनी निर्मित केली. आज काय ओव्हरऑल राजकारण काय, नेहमी मी जे काय करतो ते स्वतःच्या बळावर नाही, ते मी डिफेक्शन करून करतो. दुसऱ्या पक्षाचे 8 उमेदवार लोकसभेला निवडून आले, त्यातले फक्त 3 ओरिजिनल राष्ट्रवादीचे आहेत. त्यातले एक तर कोल्हेला तर त्यांनी गेल्या निवडणुकीमधनं शिवसेनेनंच पळवला होता, म्हणजे त्यांचे उमेदवार 2च ओरिजिनल, बाकी 6 कॅन्डिडेट त्यांनी आयात केलेले होते आणि त्यांना उभे केले होते जे जिंकून येऊ शकतात. हेच त्यांचं राजकारण आहे. सांगायचं तात्पर्य असं की राष्ट्रवादी काँग्रेसचं एकमेव राजकारण आहे, ते म्हणजे शिवसेनेला कट ऑफ करायचं. शिवसेनेची जी राजकीय शक्ती आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची जी काही राजकीय वजन आहे, त्यांची जी काही शक्ती आहे, जे राजकीय ताकद आहे ती कमी करायची, असंच राजकारण करायचं आणि जेणेकरून विधानसभेच्या निकालानंतर स्वतःची शक्ती वाढवून शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर कमी करायची. शिवसेनेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे काय राजकारण करतात याबद्दल ह्या क्षणाला मला काही कल्पना नाही, पण उद्धव बाळासाहेब ठाकरे जर हा व्हिडिओ पाहणार असतील किंवा पाहतील तर त्यांनी ह्या गोष्टीचा जरूर विचार करायला पाहिजे, कारण तुमच्या भोवती जे पंचक आहे ते पंचक ह्या गोष्टी तुमच्या नजरेत आणून देतील किंवा नाही याबद्दल म्हणजे जाणकारांमध्ये शाश्वती नाही आहे. त्यामुळे ह्या गोष्टीचा विचार उद्धव साहेबांनी व्यक्तिशः करायला पाहिजे आणि त्यांनी देखील आपले कॅन्डिडेट निवडताना देखील त्यांची विनेबिलिटी जी काय, तुम्ही डिफेक्शन नाही करता ही अत्यंत चांगली गोष्ट तुम्ही करताय, तुम्ही कोणालाही आयात नाही करत आहात, कळलं की नाही, तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांनाच उभं करण्याचा प्रयत्न करताय, ही अत्यंत स्तुत्य असा उपक्रम तुम्ही करताय. पण हे करत असताना विनेबिलिटी त्या माणसाची आहे की नाही हे देखील तुम्हाला शोधणं आवश्यक आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचं जे काही दळबदरी राजकारण चाललं आहे त्यावर कशी मात करायची ह्याची देखील व्यूहरचना तुम्हाला पुढच्या 2 महिन्यामध्ये करणं आवश्यक आहे. मित्रांनो, मला जे काही राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल सांगायचं होतं ते मी पूर्णपणे अगदी ओपनली तुम्हाला सांगितलं आहे. तुम्हाला जर हे राजकारण, तुम्हाला जर ह्या व्हिडिओत मी व्यक्त केलेली मतं जर तुम्हाला पटली असतील, आवडली असतील तर कृपया माझ्या या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा इतर, आणि तुमची जी काही मतं आहेत याबद्दलची, या व्हिडिओबद्दलची ती व्यक्त व्हा, तुम्ही व्यक्त व्हा, जेणेकरून मला पुढचा व्हिडिओ करताना तुमच्या मताचा आधार करून काही विचार मांडायचे असतील तर मी मांडीन. माझा पुढचा व्हिडिओ म्हणजे जो मी राष्ट्र म्हणजे काँग्रेसच्या राजकारण जे काही चाललं आहे महाराष्ट्रामध्ये त्याबद्दलचा व्हिडिओ घेऊन लगेच परत येणार आहे. तोपर्यंत प्लीज टेक केअर.